हाय व्ह्युअर्स, हे बघा, ही रानभाजी आहे, औषधीसुद्धा असते ही आणि हिचे वेल असतात आणि हिला गाभोळी म्हणतात. तर ही गाभोळीची भाजी आपण बनवूया आता. चण्याच्या डाळीत आमटीसुद्धा बनवू शकता हिची आणि वाटण टाकून थोडंसं सुकीही बनवू शकता. चपाती वरण भातासोबत किंवा आमटी रस्सा भात छान लागतो हिचा. रानभाजी ही म्हणजे पावसाळीच मिळत असते ही सीझनला आणि ती मी आणलेली आहे बघा, आता बनवूया. हिला चांगली साफ करून घेतलेली आहे मी. हिचे वेल असतात आणि वेलांना ही अशी गुंछे असतात असे छान, तर गुच्छा गुच्छानी ही बनलेली असते मस्त वेल आणि त्याच्यावर असते ही भाजी. तर आता ही आपण स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी थोडंसं वाटण काढलेलं आहे, मिरची दाताखाली येऊ नये म्हणून. हे थोडे खोबऱ्याचे काप, चणा डाळीचे डाळ आणि शेंगदाणे, लसूण हे आपण आता वाटण करून घेऊया. अशा प्रकारे धुवून घेतली मी आणि वाटणसुद्धा बनवून घेतले दरदरीत थोडं. कढईमध्ये कांदा टाकून तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण टाकून घेऊया ह्याच्यात. टोमॅटो टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ घालून घेऊ, हळद, मसाला, काळा मसाला आणि थोडं तिखट. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ही भाजी टाकून घेऊया आपण. क्वचितच ही भाजी मिळत असते, रानभाजी. बाजारात दिसल्यामुळे मी घेऊन आली. शिजण्यापुरतं आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान झाकण लावून शिजवून घ्यायचे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया.
बघा, शाकाहारी भाजी, रानभाजी, पण अगदी सेम मच्छी मधली गाभोळी असते तशीच दिसते. बघा, आपली गाभोळी मच्छी तयार झाली आहे, गाभोळी भाजी तयार झाली आहे.